नमस्कार, कसे आहेत सगळे? तर आज आम्ही निघालो होतो शॉपिंगसाठी. शॉपिंग म्हणलं की आमचा आवडीचा विषय. मी, मम्मी आणि मोक्ष आम्ही निघालो शॉपिंगसाठी. हा बघा मोक्ष, ही माझी मम्मी आणि इथे पण ह्याची मस्ती चालूच असते. बघा मोक्षला पण व्हिडिओमध्ये दिसायचा होता म्हणून रडत होता की मला पण व्हिडिओमध्ये घे म्हणून. मग काय, आम्ही निघालो शॉपिंगसाठी. हे बघा, अजिबात फास्ट गाडी चालू देत नाही. गाडी फास्ट चालवायला लागलं की नुसता ओरडत असतो. त्याला वाटतं मम्मा आता आम्हाला पाडणार आहे. तर असं अशा प्रकारे आम्ही निघालो होतो शॉपिंगसाठी. मग आम्ही शॉपिंगसाठी निघालोच होतो. तर आम्ही शॉपिंगला जेव्हाही जातो त्याच्या आधी आम्ही मठात जातो, श शंकर महाराजांच्या मठात दर्शन घेतल्याशिवाय आम्ही जातच नाही. तर मग दर्शनाला निघालो होतो. तर मोक्षला काढायचा होता गंध, म्हणून आम्ही त्याचा गंध काढून घेतला. मोक्षने काढला, मी काढला आणि माझ्या आईने पण म्हणजे माझ्या मम्मीने पण गंध काढून घेतला. गंध लावल्यावर एक छान अशी एनर्जी मिळते आपल्याला. हे बघा आजोबा किती छान असा गंध लावतायत. आणि मग आम्ही निघालो. हे शंकर महाराजांचे समाधी मठ आहे. तर तिथे महाराजांची पूजा चालू होती, त्यामुळे दर्शन थोडा वेळ बंद केलं होतं. त्यामुळे आम्हाला काही दर्शन झालंच नाही. त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि मग बाहेरून दर्शन घेतलं. हे असा मठ आहे. इथे चप्पलचा स्टँड वगैरे ठेवायला आहे बाहेर. बाहेरून दर्शन घेतलं आणि प्रसाद घेतला. हे बघा मोक्षी आमच्या इथं पण मस्ती चालू असते. जिथे जाईल तिथं आम्ही मस्ती करणार असतो. ते बघा कसा मस्ती करतोय, अजिबात शांतता नावाचा प्रकार नाही. त्यानंतर दर्शन झालं, आम्ही निघालो होतो. मग मोक्षला घ्यायचं असतं आम्हाला, काही ना काही घ्यायचंच असतं आम्हाला. आम्ही जिथं जाणार तिथं आम्हाला काही ना काही घ्यायचंच असतं म्हणजे असतंच. तर मग काय काय घ्यावं काय घ्यावं, आम्ही तर खूप वेळा घेऊन झालो होतो सगळ्या गोष्टी. मग त्याला घेतलं कडं आणि मग नंतर आम्ही पिली कोल्ड कॉफी, कारण आम्हाला भूक लागली होती. आम्ही कधी पण बाहेर आलो की आम्हाला लगेच भूक लागते. आम्ही घरी असतो तेव्हा आम्हाला भू अजिबात भूक लागत नाही आणि आम्ही बाहेर आलो की आम्हाला भूक लागलेलीच असते. मग आम्ही पिली कोल्ड कॉफी. हा बघा कसा पितोय. सगळे सगळी तोंडाला लावून घेतली. तोंडाला मिशी आली आमच्या. मिशी कशी कशी आली मिशी. मस्ती मस्ती नुसती मस्ती पाहिजे. बघा कसा पितोय मस्तपैकी कोल्ड कॉफी. मग कोल्ड कॉफी पिऊन झालं. मग नंतर आम्ही निघालो शॉपिंगसाठी. फायनली आम्ही आलो शॉपिंग करायला दुकानामध्ये. तर हे असं आहे शॉपिंगचं सगळं आणि छान मिळतात इथं. आम्हाला शॉपिंग माझ्या बहिणीच्या मुलासाठी आणि बहिणीसाठी करायची होती, कारण तिच्या मुलाचं जावळ होतं. त्यासाठी आम्हाला साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. साड्या, ड्रेस घ्यायचे होते बहिणी बहिणीसाठी आणि बहिणीच्या मुलासाठी.
तर मग हा मोक्ष आमचा बघत होता. मोक्षला पण आम्हाला कपडे घ्यायचे होतेच. मग आम्ही बघत होतो सगळं. मग आम्ही शॉपिंग वगैरे बघितला, साड्या बघितल्या. साड्या काय आम्हाला आवडतच नव्हत्या, पण मग घेतल्या ज्या आवडल्या त्या. आणि त्यानंतर तिच्या मुलाला कपडे घ्यायचे होते, मग ते कपडे पण बघितले, कपडे घेतले. त्याच्या साईजचे काही मिळत नव्हते लवकर, पण घेतले. नंतर फायनली एक ड्रेस मिळाला आणि तो खूपच छान होता, तो आवडला. आणि आम्ही आमची शॉपिंग अशी कंप्लीट केली. पूर्ण दिवस आम्ही घातलेला होता शॉपिंगमध्ये. आणि मग शॉपिंग झाल्यानंतर मोक्षला आमच्या दिसला आहे झेंडा. मग झेंडा दिसला, मग आम्ही रडत होतो झेंड्यासाठी. मग आम्ही मग माझी आई त्याला घेऊन निघाली झेंडा घ्यायला. मी तुम्हाला काय सांगते, बाहेर गेलं ना आम्हाला काही ना काही घ्यायचं असतं म्हणजे असतंच. मग आम्ही निघालो झेंडा घेण्यासाठी. मग नुसता झेंडा घेऊन कुठे चालणार होतं, तर मोक्षला आम्हाला थंडी लागत होती खूप, म्हणून एक टोपीसुद्धा मोक्षला घेतली. आणि मम्मीला पण अजून काही बॅग वगैरे काय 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 घ्यायचं होतं, मग ते आम्ही घेतलं आणि निघालो. आणि अशा प्रकारे आम्ही घरी पोचलो. हे बघा मोक्ष आमचा कसा पोच करतोय मस्त. हे बघा हे बघा. आणि शॉपिंग उरकून झाले, आम्ही घरी आल्यावर बघत होतो सगळं कसं घेतलंय, काय घेतलंय, छान घेतलं बघा. मम्मी माझी कशी बाय करते. आणि मग अशा प्रकारे आम्ही आमची शॉपिंग उरकली. Bye bye.